माझ्या पत्नीच्या जागेवर स्टॉल का लावता अशी विचारणा करून युसुफ आलमजीदनं मुजावर कुटुंबियांना शिवीगाळ केली होती. त्याचा जाब इम्रान मुजावरनं युसुफ आलमजीदला विचारला होता. त्या रागातून आलमजीदनं मंगळवारी गणेश विसर्जना दिवशी सायंकाळी 7:45च्या सुमारास आराम कॉर्नर इथं बसलेल्या इम्रान मुजावरचा चाकूनं भोकसून खून केला. घटनेनंतर परिसरातील नागरिक आणि बंदोबस्तावरील पोलिसांनी त्याला तात्काळ पकडलं. त्याच्या विरोधात जुना राजवाडा पोलिसात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. Kolhapur आतील शिवाजी रोडवरील आराम कॉर्नर इथं मुजावर कुटुंबीय राहतात. रस्त्यावर हातगाडी लावून ते कटलरी साहित्य विक्री करतात. या कुटुंबातील इम्रान मुजावरसह त्याचे आई, वडील आणि बहीण शिवाजी रोडवर हा व्यवसाय करतात. याच परिसरातील आराम कॉर्नर इथं राहणारा युसुफ आलमजीदही पत्नीसोबत याच ठिकाणी हातगाडीवर व्यवसाय करतो. 16 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास युसुफ आलमजीद हा आराम कॉर्नर इथं गेला होता. तिथं त्यानं माझ्या पत्नीच्या जागेवर गाडी का लावली असा जाब विचारत इम्रान मुजावरच्या आई, वडील आणि बहिणीला शिवीगाळ केली. याबाबत इम्रानला माहिती मिळाल्यावर त्यानं युसुफ आलमजीदला फोन करून आई, वडील आणि बहिणीला शिवीगाळ केल्याबाबत जाब विचारला. त्याचा राग मनात ठेवून 17 सप्टेंबर रोजी युसुफ आलमजीद हा हत्यार घेऊन इम्रान मुजावरचा शोध घेत होता. याबाबत इम्रानचा भाऊजी समीर शेख याला दोघा तिघांनी माहिती दिली होती. सायंकाळी इम्रान मुजावर हा मोबाईलवर बोलत आराम कॉर्नर इथल्या टीव्ही दुकानाच्या दारातील पायऱ्यांवर बसला होता. याच दरम्यान युसुफ आलमजीद हा तिथं आला. तो इम्रानच्या अंगावर जाणार इतक्यात त्याच गल्लीतील दोघा तरुणांनी त्याला अडवलं. मात्र बाजूला व्हा, नाहीतर तुम्हालाही भोकसून टाकीन असा दम भरल्यानं घाबरून ते दोघे जण बाजूला झाले. त्याचवेळी युसुफनं थेट इम्रानवर हल्ला केला. युसुफनं इम्रानच्या डाव्या बरगडीखाली चाकूनं भोकसल्यानं काही क्षणातच इम्रान रस्त्यावर कोसळला. इम्रानच्या डाव्या हातावर देखील युसुफनं वार केला. या दरम्यान इम्रानचे भाऊजी समीर शेख आणि त्याचे काही सहकारी धावतच घटनास्थळी आले. युसुफनं आपल्यावर हल्ला केल्याचं इम्राननं सांगितलं. दरम्यान उपस्थितांनी जखमी इम्रानला CPRमध्ये दाखल केलं. मात्र फुफ्फुसाला गंभीर जखम झाल्यानं उपचारादरम्यान इम्रान मुजावरचा मृत्यू झाला. इम्रानच्या मृत्यूनंतर त्याच्या नातेवाईकांनी CPRमध्ये आक्रोश केला. किरकोळ कारणावरून युसुफनं रागाच्या भरात इम्रानचा जीव घेतला. दरम्यान हल्लेखोर युसुफला स्थानिक तरुण आणि पोलिसांनी ताब्यात घेऊन जुना राजवाडा पोलिसांच्या स्वाधीन केलंय. रात्री उशिरा त्याच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रीतम कुमार पुजारी करत आहेत.